जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, नागरिक माहिती मंच यूट्यूब चॅनलवरती आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, याआधी मी ॲट्रॉसिटी कायद्यावरती व्हिडिओ बनवला होता आणि तुम्ही सर्वांनी त्या व्हिडिओला खूप चांगला प्रतिसाद दिला होता. त्या व्हिडिओवरती बऱ्याच लोकांच्या कमेंट होत्या की जर ॲट्रॉसिटी कायद्याचा वापर करून कोणी तुमच्यावरती खोटी तक्रार नोंदवली तर काय करायचं, हा प्रश्न अनेक लोकांना पडला होता. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जर कोणी तुमच्यावरती खोटी तक्रार नोंदवली तर काय करायचं. या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्या देशात अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा म्हणजेच ॲट्रॉसिटी ॲक्ट हा अत्यंत महत्त्वाचा कायदा आहे. या कायद्याचा उद्देश आहे अनुसूचित जाती जमातीवरील अत्याचार, अपमान आणि भेदभाव थांबवणे. अनेक वर्षांच्या संघर्षानंतर हा कायदा अस्तित्वात आला आणि यामुळे समाजातील वंचित घटकांना न्याय मिळवण्यासाठी मजबूत कायदेशीर संरक्षण मिळाले. मात्र ज्या प्रकारे कायद्याचा वापर वाढला तसतसे काही ठिकाणी त्यांचा गैरवापर देखील होऊ लागला. कधीकधी वैयक्तिक वाद, द्वेषामुळे एखाद्या निरपराध व्यक्तीवर ॲट्रॉसिटी ॲक्टचा गैरवापर करून खोटा गुन्हा दाखवला जातो. अशा परिस्थितीत आरोपी व्यक्तीचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. नोकरी, समाजातील प्रतिष्ठा आणि मानसिक शांतता सगळं गमवावं लागतं. मग प्रश्न उभा राहतो, जर कोणीतरी खोटा गुन्हा दाखवला तर काय करायचं? न्यायालयीन संरक्षण कसं मिळवायचं आणि स्वतःला खोट्या तक्रारींपासून कसं वाचवायचं? मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया खोटी तक्रार म्हणजे काय. खोटी तक्रार म्हणजे एखाद्या व्यक्तीने जाणून बुजून चुकीची माहिती देऊन दुसऱ्या व्यक्तीवर गुन्ह्याचा आरोप करणे. यामागे उद्देश असतो त्या व्यक्तीला त्रास देणे, बदनामी करणे किंवा सूड घेणे. ॲट्रॉसिटी कायद्याच्या अंतर्गत जेव्हा कोणी एखाद्या निरपराध व्यक्तीवर जातीवाचक अपमान, धमकी किंवा मारहाणीचा खोटा आरोप करतो, तेव्हा ती खोटी तक्रार म्हणून ओळखली जाते. अशावेळी आरोपीच नाही तर त्यांचे कुटुंब मानसिक, सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या त्रासाला सामोरं जातं. समाजात प्रतिष्ठा कमी होते, हीच या खोट्या तक्रारींची सर्वात मोठी हानी आहे. कायदा सर्वांसाठी समान आहे, पण जेव्हा कोणीतरी याचा गैरवापर करून निरपराध व्यक्तीला गुन्हेगार ठरवण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा तो समाजातील न्यायव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभं करतो. मित्रांनो, सर्वांनाच प्रश्न पडला असेल, अशा प्रकरणामध्ये काय करावे?
पहिलं म्हणजे शांत राहा आणि कायदेशीर सल्ला घ्या. जर तुमच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत खोटा गुन्हा दाखवला गेला असेल तर घाबरून जाऊ नका. भावनेत न येता शांत राहा आणि लगेच एखाद्या अनुभवी क्रिमिनल वकील किंवा हायकोर्ट ॲडव्होकेट यांचा सल्ला घ्या. हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण कायद्यातील प्रत्येक कलमाची प्रक्रिया वेगळी असते. चुकीचा पाऊल उचलल्यास परिस्थिती अजून कठीण होऊ शकते. वकील तुम्हाला पुढे कोणते कागदपत्र गोळा करायचे, कोणती अर्ज प्रक्रिया सुरू करायची आणि कोणत्या कलमातून संरक्षण मिळवता येईल हे समजावून सांगतात.
मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत देखील व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला ॲट्रॉसिटी कायद्याबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तर मी यावर सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन देखील पाहू शकता. आणि तुम्ही या चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे येणारे नवनवीन व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील.
दुसरं आहे पूर्वतयारी जामीन म्हणजेच अँटिसिपेटरी बेल. जर एफ आय आर आधीच दाखल झाली असेल तर तुम्ही लगेच सेक्शन चारशे अडतीस सी आर पी सी अंतर्गत अँटिसिपेटरी बेल म्हणजेच पूर्वतयारी जामीनसाठी अर्ज करू शकता. यामुळे पोलिसांना थेट अटक करण्याचा अधिकार मर्यादित राहतो आणि तुम्हाला स्वतःचं बचाव करण्यासाठी संधी मिळते. अनेक वेळा न्यायालय अशा केसेसमध्ये आरोपींना अटकेपासून संरक्षण देते, जर त्यांच्याविरुद्ध पुरावे कमकुवत असतील. लक्षात ठेवा, ॲट्रॉसिटी ॲक्टमध्ये पूर्व जामीन मिळवणं अवघड होतं. पण सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार आता प्रत्येक केस तपासून न्यायालय निर्णय घेते. यामुळे योग्य वेळी जामीन मिळवणं हे पहिलं पाऊल असतं. तिसरं आहे पुरावे गोळा करा आणि सत्य दाखवा. खोट्या तक्रारीतून स्वतःला वाचवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुरावे. त्या घटनेच्या वेळी तुम्ही कुठे होता, काय करत होता हे दाखवणारे C C T V footage, phone call record, location report, साक्षीदारांचे statements हे सगळं गोळा करा. हे पुरावे दाखवतात की तक्रार खोटी आहे. तसेच जर तक्रारीत काही विसंगती असेल, वेळ, ठिकाण, साक्षीदार यामध्ये गोंधळ असेल तर ते तुमच्या बचावासाठी मोठं हतियार ठरतं. तपास अधिकाऱ्यांसमोर आणि न्यायालयात हे पुरावे सादर केल्याने बी समरी रिपोर्ट मिळू शकते, म्हणजेच पुरावे नसल्यामुळे आरोपी निर्दोष.
चौथं आहे मानहानीचा दावा आणि पुढील कायदेशीर कारवाई. जर सिद्ध झालं की तुमच्यावर दाखवलेला गुन्हा खोटा होता, तर तुम्हाला त्या व्यक्तीविरुद्ध कारवाई करण्याचा पूर्ण अधिकार आहे. I P C कलम एकशे ब्याऐंशी आणि दोनशे अकरा अंतर्गत खोटी माहिती देणे आणि निरपराधावर खोटा गुन्हा दाखवणे यासाठी शिक्षा होऊ शकते. तसेच I P C चारशे नव्याण्णव आणि पाचशे अंतर्गत मानहानीचा दावा म्हणजेच डेफमेशन केस दाखल करता येते. यामुळे समाजात तुमचं नाव पुन्हा स्वच्छ होण्यास मदत होते आणि खोटा आरोप करणाऱ्याला कायदेशीर धडा मिळतो. यामुळे प्रत्येक नागरिकाने आपल्या हक्कांसोबत जबाबदारीही ओळखायला हवी, कारण कायदा न्याय देतो, पण त्याचा गैरवापर करणाऱ्याला माफी देत नाही. पाचवा आहे तक्रारीची स्वतंत्र चौकशी मागणी. जर तुम्हाला खात्री आहे की तक्रार खोटी आहे, तर तुम्ही वरिष्ठ पोलीस अधिकारी किंवा एस पी म्हणजेच सुपरिंटेंडेंट ऑफ पोलीस यांच्याकडे लेखी अर्ज करून त्या प्रकरणाची स्वतंत्र चौकशी मागू शकता. अनेक वेळा स्थानिक पोलिसांवर दबाव येतो, यामुळे एस पी स्तरावर चौकशी झाल्यास निष्पक्ष निर्णय मिळण्याची शक्यता वाढते. सहावं आहे कोर्टात क्वॉशिंग पिटिशन दाखल करा. जर एफ I R नंतरही तपास चुकीच्या दिशेने चालू असेल, तर आरोपी हायकोर्टामध्ये सेक्शन चारशे ब्याऐंशी सी आर पी सी अंतर्गत क्वॉशिंग पिटिशन दाखल करू शकतो. या अर्जाद्वारे न्यायालयाला विनंती केली जाते की ही तक्रार खोटी आहे आणि न्यायालयाने एफ I R रद्द करावी. अनेक खोट्या ॲट्रॉसिटी प्रकरणामध्ये हायकोर्टाने आरोपींना दिलासा दिला आहे. सातवं आहे समाजातील प्रतिमा जपण्यासाठी उपाय. खोटा गुन्हा दाखवला गेला की समाजात बदनामी होतेच. त्यामुळे शक्य असल्यास वकिलांच्या सल्ल्यानुसार माध्यमांशी किंवा सोशल मीडियावरून तुमची बाजू मांडा आणि पुरावे सादर करा. मात्र दुसऱ्या व्यक्तीबद्दल चुकीची विधानं करू नका, कारण यामुळे केस कमकुवत होऊ शकते. आठवं आहे मानवाधिकार आयोग किंवा एस सी एस टी आयोगाकडे तक्रार. जर पोलीस तपास नीट होत नसेल किंवा अन्याय होत असेल, तर तुम्ही राज्य मानवाधिकार आयोग म्हणजेच स्टेट ह्युमन राईट्स कमिशन किंवा एस सी एस टी आयोगाकडे तक्रार दाखल करू शकता. ते प्रकरणाची स्वतंत्र चौकशी करून योग्य ती कारवाई सुचवू शकतात.
नववं आहे समेट किंवा माघार घेण्याचा पर्याय. काही वेळा दोन्ही पक्षांमध्ये गैरसमजमुळे प्रकरण पुढे जातं. जर दोघांनाही वाटत असेल की हे प्रकरण न्यायालयापर्यंत घेऊन जाणं योग्य नाही, तर कायद्याच्या मर्यादेत राहून ते समेटाचा मार्ग निवडू शकतात, म्हणजेच सेटलमेंट. पण हा निर्णय घेताना नेहमी वकिलांचा सल्ला घेतला पाहिजे. मित्रांनो, आता आपण I P C आणि सी आर पी सीमधील महत्त्वाचे कलम कोणते आहेत आणि त्यांचा अर्थ काय आहे ते पाहणार आहोत. मित्रांनो, सर्वात प्रथम आपण I P C आणि सी आर पी सी पाहणार आहोत. सर्वांना I P C म्हणजे काय ते तर माहीतच असेल, इंडियन पिनल कोड. पण बऱ्याच लोकांना सी आर पी सी म्हणजे काय माहीत नसेल. सी आर पी सी म्हणजे क्रिमिनल प्रोसिजर कोड, म्हणजेच दंड प्रक्रिया संहिता. साध्या भाषेत सांगायचं तर I P C आपल्याला सांगते की गुन्हा कोणता आहे आणि सी आर पी सी सांगते की त्या गुन्ह्याची प्रक्रिया कशी चालवायची. सी आर पी सीमध्ये पोलीस तक्रार नोंदवतात, तपास करतात, अटक प्रक्रिया ठरवतात, न्यायालयीन सुनावणी कशी घ्यायची, जामीन केव्हा द्यायचा आणि शिक्षा कशी ठरवायची, या सगळ्या गोष्टींचे नियम आहेत. यामुळे कोणत्याही गुन्ह्याची संपूर्ण प्रक्रिया सी आर पी सीच्या आधारे चालते. I P C कलम एकशे ब्याऐंशी आणि दोनशे अकरा खोटी माहिती व खोटा गुन्हा दाखवणे. भारतीय दंड संहिता I P सीमधील हे दोन कलम खोट्या तक्रारींशी थेट संबंधित आहे. कलम एकशे ब्याऐंशी, जर एखाद्या व्यक्तीने सरकारी अधिकारी किंवा पोलिसांना जाणूनबुजून खोटी माहिती दिली, ज्यामुळे दुसऱ्या व्यक्तीवर कारवाई झाली, तर त्या व्यक्तीला सहा महिन्यांपर्यंत तुरुंगवास, दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकते. कलम दोनशे अकरा हे अधिक गंभीर आहे. जर कोणी निरपराध व्यक्तीवर जाणूनबुजून खोटा गुन्हा दाखवला, तर त्याला दोन वर्षांपासून सात वर्षांपर्यंत तुरुंगवास आणि दंड होऊ शकतो. ही दोन्ही कलमे त्या लोकांसाठी आहेत जे जाणूनबुजून कायद्याचा गैरवापर करतात. I P C कलम चारशे नव्याण्णव आणि पाचशे बदनामी डेफेमेशनसाठी आहे. जर खोट्या तक्रारींमुळे एखाद्याची प्रतिष्ठा, सन्मान आणि समाजातील ओळख खराब झाली असेल, तर त्या व्यक्तीवर बदनामीचा गुन्हा लावला जातो. कलम चारशे नव्याण्णव यात बदनामी म्हणजे दुसऱ्या व्यक्तीबद्दल खोटं विधान करणं, ज्यामुळे त्याची प्रतिष्ठा बिघडते. कलम पाचशे यात शिक्षा नमूद आहे, दोन वर्षांपर्यंत तुरुंगवास, दंड किंवा दोन्ही. म्हणजेच जर कोणीतरी तुमच्यावर खोटा आरोप करून समाजात तुमची बदनामी केली असेल, तर तुम्ही या कलमांखाली मानहानीचा दावा दाखल करू शकता.
आता आपण सी आर पी सी कलम चारशे अडतीस आणि चारशे ब्याऐंशी पाहणार आहोत. सी आर पी सी कलम चारशे अडतीस हे कलम अँटिसिपेटरी बेल संदर्भात आहेत. म्हणजेच जर तुम्हाला वाटलं की तुमच्यावर खोटा गुन्हा दाखवला जाईल, तर तुम्ही अटक होण्याआधीच जामिनासाठी अर्ज करू शकता. न्यायालय तुमचं संरक्षण करू शकतं, ज्यामुळे पोलिसांना थेट अटक करता येत नाही. सी आर पी सी कलम चारशे ब्याऐंशी हे हायकोर्टला दिलेलं विशेष अधिकार आहे. जर एफ आय आर पूर्णपणे खोटी असेल किंवा त्यात पुरावे नसतील, तर या कलमाखाली एफ आय आर रद्द करण्याची मागणी करता येते. ही दोन्ही कलमे निरपराध व्यक्तीला न्याय मिळवण्यासाठी आणि खोट्या तक्रारींपासून संरक्षण मिळवण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहेत. I P C कलम चारशे वीस फसवणूक. जर एखाद्याने खोट्या तक्रारीतून दुसऱ्याला फसवलं किंवा त्याचा फायदा घेतला तर I P C चारशे वीस लागू होऊ शकतो. यासाठी सात वर्षांपर्यंत तुरुंगवास आणि दंड होऊ शकतो. हे कलम फसवणूक आणि खोट्या आरोपांशी जोडलेले आहे, विशेषतः आर्थिक नुकसान झाल्यास. I P C कलम पाचशे सहा धमकी क्रिमिनल इंटिमिडेशन. जर खोट्या तक्रारींच्या माध्यमातून किंवा धमकी देऊन एखाद्याला त्रास दिला गेला तर I P C पाचशे सहा लागू होतो. यासाठी शिक्षा आहे तीन वर्षांपर्यंत तुरुंगवास किंवा दंड किंवा दोन्ही पण होऊ शकतो. हे कलम मानसिक त्रास आणि धमकींवर न्यायालयीन कारवाई करण्यासाठी उपयुक्त आहे. सी आर पी सी कलम एकशे त्र्याहत्तर पोलीस तपास म्हणजेच police investigation report. F I R नोंदवल्यावर पोलिसांचा तपास सी आर पी सी कलम एकशे त्र्याहत्तरनुसार चालतो. तपासात खोटेपणा सिद्ध झाल्यास किंवा पुरावे कमकुवत असतील तर बी समरी रिपोर्ट तयार होते आणि आरोपी निर्दोष घोषित होतो. सी आर पी सी कलम एकशे छप्पन तीन. जर एखाद्या एफ आय आर किंवा खोट्या तक्रारीवर योग्य तपास होत नसेल तर मॅजिस्ट्रेट या कलमाखाली पोलिसांना चौकशी करण्यास सांगू शकता. यामुळे प्रकरणाची निष्पक्ष तपासणी होऊ शकते. मित्रांनो, आता आपण खोट्या ॲट्रॉसिटी केसबाबत न्यायालयीन निर्णयांचे उदाहरणे पाहणार आहोत. सर्वात पहिलं आपण सुप्रीम कोर्टाचा निर्णय पाहणार आहोत. Satyanarayan Rao versus State of Karnataka. Supreme कोर्टाने या प्रकरणामध्ये स्पष्ट सांगितले होते की जर खोटी एफ आय आर दाखल झाली असेल आणि आरोपी निर्दोष असेल तर त्याला न्यायालयीन संरक्षण मिळवण्याचा पूर्ण अधिकार आहे. कोर्टाने एफ आय आर क्वॅश करण्याचा म्हणजेच रद्द करण्याचा आदेश दिला, कारण तपासात खोटेपणा स्पष्ट झाला होता. हे उदाहरण दाखवते की खोट्या आरोपांवर न्यायालय प्रामाणिकपणे कारवाई करू शकते. दुसरा आहे हायकोर्टाचा निर्णय, State of Maharashtra versus Sunil Bhanudas Kadam. या प्रकरणात खोट्या ॲट्रॉसिटी केसद्वारे आरोपीवर अटकेची कारवाई सुरू झाली होती. हायकोर्टाने आरोपीला anticipatory bail C R P C चारशे अडतीस मंजूर केली, कारण एफ आय आरमध्ये पुरावे अपुरे होते आणि तपासात विरोधाभास दिसले. हे दाखवते की पूर्वतयारी जामीन हा खोट्या आरोपापासून बचावाचा महत्त्वपूर्ण मार्ग आहे. मित्रांनो, तिसरा पण हायकोर्टाचाच निर्णय आहे, S C S T Act misuse case. एक S C S T Act अंतर्गत खोटा आरोप दाखवण्यात आला. तपासात स्पष्ट झाले की आरोपी निर्दोष आहे आणि खोटी तक्रार दाखवणाऱ्याविरुद्ध I P C कलम एकशे ब्याऐंशी आणि दोनशे अकरा अंतर्गत कारवाई करण्यात आली. यातून शिकायला मिळते की खोटा आरोप करणाऱ्याला शिक्षा होऊ शकते आणि न्यायालय त्या परिस्थितीत निर्दोष व्यक्तीला न्याय देतात. मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, एफ आय आर खोटी असल्यास quashing petition C R P C चारशे ब्याऐंशी दाखल करता येते. Anticipatory bail C R P C चारशे अडतीस मिळवून अटक टाळता येते. खोटा आरोप करणाऱ्यावर I P C एकशे ब्याऐंशी, दोनशे अकरा किंवा पाचशे कलमातून शिक्षा होऊ शकते. मित्रांनो, खोट्या ॲट्रॉसिटी केसेसमध्ये तुम्ही जर आरोपी झालास तर घाबरून जायचं नाही आहे. प्रत्येक नागरिकाला न्याय मिळवण्याचा अधिकार आहे. एफ आय आर खोटी असल्यास तुम्ही क्वेशिंग पिटिशन दाखल करू शकता. पूर्वतयारी जामिनासाठी सी आर पी सी चारशे अडतीस मिळवता येतो आणि पुराव्यासह स्वतःचा तुम्ही बचाव करून न्याय मिळवू शकता. या प्रक्रियेत योग्य वकिलाचा सल्ला घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. यातून आपल्याला शिकायला मिळतं की ॲट्रॉसिटी ॲक्ट फक्त संरक्षणासाठी आहे, पण त्याचा गैरवापर झाल्यास न्यायालय ती त्या व्यक्तीला न्याय देतं. खोट्या आरोपामुळे तुमची प्रतिष्ठा, समाजातील मान आणि मानसिक शांतता धोक्यात येऊ शकते. यामुळे सतर्क राहणं आवश्यक आहे. सदैव सत्य आणि पुराव्यावर विश्वास ठेवा आणि कोणत्याही परिस्थितीत योग्य कायदेशीर मार्ग निवडा.
कारण योग्य माहिती आणि योग्य प्रक्रिया केल्यास खोट्या आरोपांपासून वाचणं शक्य आहे.
Atrocity कायद्याचा गैरवापर करणं हा खूप गंभीर विषय आहे. पण जर तुम्ही योग्य माहिती आणि कायदेशीर मार्ग समजून घेतले तर निरपराध व्यक्ती स्वतःचा बचाव करू शकतो. माझं उद्दिष्ट एवढंच आहे, समाजातील प्रत्येक नागरिकांना त्यांच्या हक्काची आणि न्यायाची माहिती करून देणे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सर्व मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, धन्यवाद.